नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे. आता ही घ्या म्हणून मागं लागलाय. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार. मग आज मुलांची शाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळे मुलांना शाळेत सोडवायचं आहे. सर्व आवरले, त्यांचं आंघोळ वगैरे झालेले आहे, दप्तर वगैरे भरलेलं आहे. तर मित्र, आज मुलं शाळेत चाललेले आहेत, तर मुलं काय म्हणतायत बघू आपण शाळेत जाताना.
आम्ही आता शाळेत चाललोय.
शाळेत चालला?
एक तेरा नाम लगू शुरुआत का काम बलू.
तर शाबास. आज शाळा तुमची चालू होणार आहे का? दिवाळीनंतर शाळा सुट्ट्या लागल्या होत्या तुम्हाला? होय. आता शाळा चालू झाली. आज किती तारीख आहे? 14 तारीख. हां, आता शाळा चालू झाली. तुझे बॅगेमध्ये सगळं घेतलं का? काय काय घेतलं बॅगेमध्ये? सगळं घेतलं ना?
माझे पप्पा.
हां, काय ते?
माझं हे पण घेतलं बघा, घेतले मोठे पप्पांनी.
हां, बघू काय आहे, बघू. सगळं घेतलं का? पेन्सिल, खोडरबर, इरेजर, शार्पनर, पेन्सिल. ओके. अरे तू काय काय घेतलं? सगळं घेतलं का? डबा
माझी पेन्सिल घेतली.
तुला आहे का बघ. टिफिन घेतला का सगळा?
हा. अरे पप्पा, ही पण घेतली.
ए, ते शाळेत नसतं न्यायचं.
टिफिन बॅग वर.
हा, ए, हा, ढकलायचं नाही मग.
बाबा, ही लावलंय मी.
काय पाहिजे?
ई, ई,
ए, ते दप्तराचं निघत नाही ते जयदीप, काढू नकोस. काय झालं, काय झालं? ते रुसून चाललं.
आता ही पण घेतलं.
गेला रुसून.
पप्पा.
हा.
तिथे.
ते कशाला घेतलं? ते आत्ताच नाही न्यायचं, ते एक्झामच्या वेळेस न्यायचं. ते आता ठेवून दे, तू नको घेऊ.
आम्हाला आज सांगितले.
आरोही, ते घेऊ नको तू.
बालनिमित्ता.
आरोही, आणि ते लाईटीचं बी घेऊ नको, ते मॅडम ओरडतील.
काका.
नको नको. अरे पेन्सिलचं बॉक्स काढतो कलरचा, कलर पेन्सिल साईड बाहेर काढ, नको घेऊ तो. मुलं घेतील, चोरतील. इकडं आण, चल मी इकडं ठेवतो.
मुलं माझ्या पिशी रोज चढ करायला येते.
हां, म्हणून तर इथं ठेवायचं, हे आपण इथं ठेवून देऊ. हां, आणि ते लाईटीचं काढून टाक, मुलं घेतील. लाईटीचं काढून टाक, मुलं घेतात.
मम्मीनेच लावलं.
मम्मी नाही शहाणी.
काका माझं भैयाने पण लावलं स्पायडरमॅन.
ए धर बाळा तुला. अहो धर, अग दिलक. अहो धर, ये चल लवकर, ये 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 ये. हा हा, काय झालं, काय झालं? चल, काय झालं? चल धर, हा धर.
लाईट लाव. चल घरात चल, चल रडू नको. हा भासतंय. हा चला चला. दिलं दीदीने तुला. रुसून गेलाय बाहेर, बाहेर रुसलाय. गाडीपाशी जाऊन थांबलाय गरम गाडीपाशी. भाजला असतं तर. भैया तुम्ही कलर खडू घेऊ नकोस तुझे. अनुजे मम्मी दे, मम्मी ठेवती लांब.
मी शाळेत.
हां हां. काय काय घेतो अजून? काय काय घेतलंय तू? हां आणि हे बी
मग माझं सगळं झालं.
फाटलं, हे फाडलं तर आरोही नीट ठेवत नाही. सो कवर निघले.
त्याला पण बांधलंय आता. माझं बघा.
हां.
माझं बघा मित्रांनो. मला ही दादीचं झालंय. हा? दादी.
हां पेन्सिल ते घेतले का तू?
काका, का? माझी ड्रॉइंग.
हां ड्रॉइंग हे काही तसं नाही लाजूल दाखव थांब.
पप्पा आता.
धर.
पप्पा.
हा.
माझी पेन्सिल, पेन,
हां.
शॉर्पनर घेतलंय.
होय.
तुम्हाला पेन लागतो?
बर.
कशाला?
आता शाळेतला टिफिन सगळा फिनिश करायचा.
पप्पा चालत नाही.
का चालत नाही? चालते शाळेचा फिनिश. आणि इकडे बघा माझ्याकडं.
ते केलंय.
ए आरोही, चिप्स कुरकुर तेडे मेडे खायचं नाही. आणखीन काय खायचं नाही ते लालजी मुंजी काय म्हणता तुम्ही ते लपाछुपी, चिप्सचं लॉलीपॉप खायचं नाही. खोकला लागतोय.
चिंच.
खोकला लागतोय तुम्हाला. काय औषधं चालू आहेत माहिती आहे ना? काय खायचं? घरातला डब्बा भाजी खायची, पोळी दे म्हणायचं, अंड्याची पोळी करून दे म्हणायचं. काय भया लाडू खायचा, करंजी खायची. हा चकली केली घरात.
चिवडा.
आंघोळ केलीस का तू? कवा? हां चला तर मग शाळेचं आवरायचं. चला शाळेत, शाळेची वेळ झाली आता मित्रांनो. ह्यांना शाळेत सोडवून येतो. आरोही आणि आयुष बसल्यात गाडीवर. आता शाळेत सोडल्यानंतर ना तुम्हाला दाखवतो. शाळेत आलोय आता आम्ही. गच्च पकडा नाहीतर पाडशील मोबाईल. तर शाळेत बसा आणि टिफिन सगळा फिनिश करा. काय हां हां फिनिश करा टिफिन सगळा.
पप्पा जेसीबी.
पुढे जेसीबी.
आता.
जा मी बघतो तुम्हाला. पळा.
पप्पा.
जा जीव आहे जातो सर आहे तिथं. तो ते मॅडम बसले. जा जा पळा पळ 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 पळा.